नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रो, आज दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस आणि आता सायंकाळचे सात वाजून पंचवीस मिनटं झालेले आहेत. शेतकरी मित्रो, सहा एप्रिल दोन हजार चोवीस उद्याला आपल्या राज्यातील या जिल्ह्यात उष्णतेची लाट तर काही जिल्ह्यात वादळी वाऱ्यासोबत पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. तर या संदर्भातच आपण माहिती जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार उद्या दिनांक सहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अमरावती, यवतमाळ सोबतच नांदेड आहे, वर्धा आणि चंद्रपूर जिल्ह्याचा काही भाग आहे, या भागामध्ये आपल्याला उष्णतेची लाट उद्याला प्रामुख्याने बघायला मिळणार आहे. सोबतच नंदुरबार आहे, धुळे आहे, जळगाव, नाशिक जिल्ह्याचा काही भाग आहे, या जिल्ह्यातील बहुतांश भागामध्ये आपल्याला वादळी वाऱ्यासोबत हलका स्वरूपाचा पाऊस उद्याला प्रामुख्याने बघायला मिळणार आहे. सोबतच लातूर आहे, धाराशिव आहे, सोलापूर, सोबतच सांगली आहे, या परिसरात सुद्धा या जिल्ह्यामध्ये सुद्धा वादळी वाऱ्यासोबत हलका स्वरूपाचा पाऊस उद्याला प्रामुख्याने बघायला मिळणार आहे. सोबतच विजांचा कडकडाट सुद्धा राहण्याची दाट शक्यता आहे.